जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे लाखाच्या टप्प्यात पोहोचले असून सोन्याच्या भावाने आज आतापर्यंत सर्व विक्रम मोडीत काढले आहे. सोन्याचे भाव आज दिनांक 17 एप्रिल रोजी GSTसह 98,262 रुपयावर पोहोचले असून गेल्या 2 दिवसात सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली आहे. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये GSTसह सोन्याचे भाव हे 98,265 रुपयावर पोहोचल्यामुळे अमेरिका आणि चायना यांच्यात सुरू असलेल्या ट्रेड वॉर व डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणामुळे जगभरात सोन्यात मोठी भाववाढ झाली असून परिणामी सोन्याच्या भावात मोठी वाढ झाल्याने सर्वसामान्य नागरिकाच्या आवाक्याच्या बाहेर सोने हे गेले आहे. सराफ व्यावसायिक यांनी म्हटले आहे की आगामी काळात सोन्याचे भाव हे 1 लाखाचा टप्पा पार पडणार असल्याचे यावेळी सुवर्ण व्यावसायिक सुनील बापना यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे.
सोन्याचा भाव 94,100 रुपये होता. आज सोन्याचा भाव 95,400 रुपये आहे. जे 2 दिवस सोन्याची वाढ झाली, भरपूर वाढ झाली आणि आज सोन्याचा भाव GST सकट 98,262 रुपये आहे. सोन्याचा भाव वाढ होण्याचे कारण अमेरिकाचा टेरिफचा जो प्लॅनिंग चालू होतो, अमेरिका आणि इराणमध्ये थोडा वार होण्याची शक्यता वाढली आहे आणि तिसरा ते पूर्ण वर्ल्डचे शेअर मार्केट घसरून राहिले आहे, त्याच्यामुळे तो अस्थिरता जास्त वाढली आहे आणि लोकांचा पूर्ण वर्ल्डमध्ये लोकांचा अट्रॅक्शन सोन्याकडे वळतो इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने आणि सेंट्रल बँकसुद्धा, पूर्ण वर्ल्डची सेंट्रल बँकेसुद्धा सोनं घेते आहे, तर त्या हिशोबाने सोन्याचा भाव वाढून राहिले.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद?
ग्राहक सोन्याचे भाव अचानक वाढले, त्याच्यामुळे थांबलेले आहे आणि विक्रीचा भाव विक्री कमी आणि मोड जास्त आहे. सोनं लोक प्रॉफिट बुकिंग चालू आहे.